तर मी आपल्या सोसायटीचा गेट उघडला आणि पुढे आलो. तर आमचं कसं आहे, अ, ए, बी, सी आणि डी आमची चॉल. मी चालमध्ये राहतो. तर सीच्या सीच्या सोसायटीच्या इकडनं मी लेफ्ट मारून असं जात होतो. तर जसं लेफ्ट मारून मी आमच्या डीच्या विंगच्या इकडे गे- जायला निघालो ना, तर मला असं वाटलं की सी विंगच्या टाकीजवळ कोणतरी बसलेलं आहे. मला असा भास झाला. मग मी जसं पुढे गेलो ना, तसाच मी मागे आलो. तर बघितलं, एक मला बाई दिसली अ, टाकीवर बसलेली आहे ते. पण ती बाई कशी असे पायावर डोकं ठेवलेलं तिने आणि अशी खाली बसून रडत होती डोकं ठेवून आणि तिने केस पुढे एकदम पुढे सोडलेले ते. तर मी जरा घाबरलो आणि दचकलो पण. आता पुढे जाऊ की नको याचा विचार करत होतो करत होतो. पण मला वाटलं जाऊन विचारूया की तुम्ही कोण आहात? तर जसा गेलो आणि तिला विचारलं, "कोण तुम्ही? रडता कशाला?" एवढंच बोलल्याबरोबर तिने तिच्या पुढे आले जी केसं उडवला आणि तिने जो माझ्यासमोर असा हात उभा केला मला पकडायला असा, मी एकदम घाबरलो आणि दचकलो आणि तसाच मी मागे असे दोन पावलं गेलो आणि खाली पडलो. खाली पडल्याबरोबर बघतो तर काय, ती समोरून नाहीशी झाली. नाहीशी झाल्याबरोबर मी अजून घाबरलो. मी पटकन उठलो आणि मागे चालायला लागलो. तर बघतो काय, अचानक माझ्यासमोर आली इथे आणि असं ना माझ्या असा गळा दाबायला गेली. मी अजून मागे झालो आणि पडलो. तर बघतो तिकडनं पण गायब झाली. मग नंतर उठून बघतो, परत ती टाकीवर जाऊन बसली. मी म्हणलो, "हे चाललंय काय?" मी तसाच आपल्या मागच्या पावलाने जेवढा माझ्या अंगात जोर होता तेवढा जोराने मी धावलो आणि आमच्या घरी आलो.